नमस्कार समिस्त विशेश आणि आणि विशेष करून सोदतां हा फाटले चार दिस कंटिन्युअसली गोयात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असा मग खबर असा हाका लागून भात शेतीचे खूप मोठे नुकसान झाले आमी पळयता खरे म्हटल्या ह्या वर्सा मोठ्या प्रमाणात भात शेतीची लागवड सगळ्या शेतकऱ्यांनी केले आणि एकंदर रिव्ह्यू घेतल्या उपरांत वीस पर्सेंट पीक हे चडूय मिळपे आशिले बट टायमार कापणी ना आणि कापणी लावच्याच टायमार जो पावस आता त्या पावसा खातिरच हे खूप मोठे लॉस आमच्या सगळ्या शेतकार भाव आणि भहिणींक सल्व करचे पडला हा मुद्दाम तुमका कळपास सोता की हे जो लॉस व सरकाराच्या मार्फत चाळीस हजार रुपया पर हेक्टर मेक्झिमम चार हेक्टर म्हणजे एक लाख साठ हजार पर्यंत व सरकारातल्या कॉम्पेन्सेशन हे आता त्या डिसेंबर पर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना ज्यांच्याकडे कृषी कार्ड असा आणि ज्यांच्याकडे कृषी कार्ड ना म्हणजे जे ओरल ॲग्रिमेंटाचे जे शेत लायता या सगळ्या जणांना हे चाळीस हजार रुपये पर हेक्टर हे कॉम्पेन्सेशन देतले लागून सगळ्या झेडीओ ऑफिसांक हांवें आव्हान केलं किंवा काही इंस्ट्रक्शन्स दिलं की तुम्ही वचून जाता तितके बेगीन फॉर्म दियात आणि ते फॉर्म भरून घेयात त्याच्या खातीर लागपी डॉक्युमेंट हे सगळे जाता तितके झेडीओ ऑफिसांनी डायरेक्टर ऑफ एग्रीचर सबमिट करचे कडेन आज उलयल्या उपरांत फॉर्म सबमिट झाल्या उपरांत बेगीनात बेगीन ही नुकसान भरपाई तुमच्या अकाउंटाचे जमा करतले तुम्ही केलेले कष्ट हे मला खबर असा त्या लागून अवेळी खाती जे नुकसान हाजी नुकसान भरपाई सरकाराच्या मार्फत देतले हा परत एकदा तुमच्या जलल्या ह्या सरकारा सरकाराकडल्या थोडासा हातभार हो आमच्या मार्फत मदत मिळची म्हणून सरकारन हे ठरलं सोदी तुमचे कष्ट हे आमच्या मुजरत आमच्या लक्षात असत तुमच्या बरोबर सरकार हे सदोदित असतं परत एकदा जरी ह्या क्लायमेट चेंजाखा पावसात जाल्यार दल्ले आम्ही न थक न थकता किंवा न रावता हे भात शेती लागवड अशाच पद्धतीत करतले कॉम्पेन्सेशन दिवप हे सरकारच्या मार्फत आम्ही थारायला ते बेगिनात बेगीन तुमच्या अकाउंटाचे जमा जातले बरें